नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानासाठी आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची हे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. ही प्रोसेस खूपच सोपी आहे. चला तर मग सुरू करूया. आपण ही सगळी प्रक्रिया पाच सोप्या स्टेप्समध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी नोंदणी सुरू झाली आहे हे बघू, मग स्कूल पोर्टलवर कसं जायचं, लॉग इन कसं करायचं, शाळेचे डिटेल्स कसे अपलोड करायचे आणि शेवटी नोंदणी यशस्वी झाली की नाही हे कसं तपासायचं. चला, एक एक करून पुढे जाऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोंदणीची प्रक्रिया तर सुरू झालेली आहे, म्हणजे आपल्या शाळेची माहिती सादर करण्याची हीच ती वेळ.
आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी, ती म्हणजे डेडलाईन. नोंदणी 31 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करायची आहे. त्यामुळे अजिबात उशीर न करता हे काम पूर्ण करणं खूप गरजेचं आहे.
बरं, मग आता सुरुवात कुठून करायची? तर सगळ्यात आधी आपल्याला योग्य वेबसाईटवर म्हणजे नोंदणीच्या पेजवर जावं लागेल. हे बघा, खूप सोपं आहे. आपलं क्रोम ब्राउझर उघडा आणि त्यात स्कूल पोर्टल असं सर्च करा. जी वेबसाईट येईल तिच्या होमपेजवरच तुम्हाला एका कोपऱ्यात माझी शाळा सुंदर शाळा असा टॅब दिसेल. फक्त त्यावर क्लिक करायचंय. आता इथे एक चांगली गोष्ट अशी आहे की काही नवीन अकाउंट वगैरे तयार करायची गरज नाहीये. जे शाळेचं नेहमीचं लॉग इन आहे ना, तेच वापरायचं आहे. अगदी बरोबर. जो शाळेचा रेग्युलर युजर आयडी आणि पासवर्ड आहे तोच इथे टाकायचा आहे. वेगळं काही लक्षात ठेवायची गरज नाही. ओके, तर मग इथे आपला युजर आयडी टाका, मग पासवर्ड आणि हो, खाली जो कॅप्चा कोड दिसतोय ना, तो जसाच्या तसा टाका आणि मग लॉग इनवर क्लिक करा. चला, आता आपण लॉग इन केलंय. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे शाळेची माहिती आणि कागदपत्र अपलोड करणं. इथे खूप महत्त्वाची आणि सोपी गोष्ट आहे. सगळ्या कॅटेगरीज भरायच्या नाहीयेत. फक्त फक्त कोणतीही एक कॅटेगरी निवडा आणि त्याचा पुरावा अपलोड करा. बस, काम झालं.
पण थांबा, फाईल अपलोड करण्याआधी एक टेक्निकल गोष्ट लक्षात घ्या. जी फाईल अपलोड करायची आहे ती PDF फॉर्मॅटमध्येच पाहिजे आणि तिची साईज ती 2 MBपेक्षा कमी असायला हवी, नाहीतर ती अपलोडच होणार नाही आणि उगाच वेळ जाईल.
ठीक आहे, तर आता welcome माझी शाळा सुंदर शाळा या टॅबवर जा. तिथे वेगवेगळ्या कॅटेगरीज दिसतील, त्यातली कोणतीही एक निवडा. मग चूज फाईलवर क्लिक करून आपली तयार ठेवलेली PDF select करा. खाली थोडक्यात त्या पुराव्याबद्दल माहिती लिहा आणि मग सेव्ह बटन दाबा. आता वर्णन म्हणजे काय मोठं लिहायचं असं काही नाहीये. अगदी सोपं. समजा मुख्याध्यापक खोलीचा पुरावा दिला असेल तर फक्त लिहा, शाळेमध्ये स्वतंत्र मुख्याध्यापक खोली आहे. बस, एवढंच वर्णन पुरेसं आहे.
ओके, तर आपण सगळं काही भरलं, सेव्ह पण केलं, पण आपली नोंदणी खरंच पूर्ण झाली का हे कसं कळणार? चला, तेच बघूया.
जसं तुम्ही सेव्ह बटन दाबाल ना, तसं लगेच स्क्रीनवर डेटा सेव्ड सक्सेसफुली असा मेसेज येईल. हा मेसेज दिसला की समजून जा, आपली नोंदणी यशस्वी झाली.
चला तर मग एकदा पटकन सगळे महत्वाचे पॉइंट्स परत एकदा बघूया. 1. डेडलाईन आहे 31 डिसेंबर. 2. नेहमीचा स्कूल पोर्टल लॉग इन वापरायचा आहे. 3. PDF file 2 MBपेक्षा कमी हवी. 4. फक्त कोणतीही एकच कॅटेगरी भरणं पुरेसं आहे. आणि 5. डेटा सेव्ड सक्सेसफुली हा मेसेज आलाय की नाही हे नक्की तपासा.
तर ही झाली नोंदणीची सगळी तांत्रिक प्रक्रिया. हे काम तर आता पूर्ण झालं. पण जाता जाता एक विचार करूया. ही सगळी कागदपत्र, ह्या नोंदी, हे सगळं तर आहेच, पण खऱ्या अर्थाने एखादी शाळा सुंदर कशामुळे होते? काय वाटतं? यावर नक्की विचार करा.